वंचित बहुजन आघाडी जळगावच्या वतीने स्थानिक पंचायत समितीला रमाई घरकुल योजनेसंदर्भात एकतीस जानेवारी रोजी निवेदन देण्यात आले आहे. नवीन उद्दिष्ट वाढ, बांधकाम सुरू असलेल्या घरकुलाचे चेक, संडास बांधकामाचे चेक, तांत्रिक स्वरूपाच्या अडचणी व ग्रामपंचायत स्तरावर उर्वरित प्रतीक्षा यादी व ड यादीतील लाभार्थ्यांनी त्वरित घरकुल देण्यात यावे. त्याकरिता नवीन उद्दिष्ट वाढवण्यासाठी पंचायत समिती स्तरावरून प्रस्ताव वरिष्ठ स्तरावर पाठवण्यात यावे. नवीन लाभार्थी यांचे सर्वेक्षण करून प्रतीक्षा यादीत अद्ययावत करून घ्यावी. अशा विविध मागण्यांसाठी वंचित बहुजन आघाडी यांच्याकडून निवेदन देण्यात आले. निवेदन देताना तालुका अध्यक्ष संतोष गवई, सुखदेवराव वानखडे, रामकृष्ण तायडे, अताउल्ला खान, स्वप्नील गवई, नारायण पवार, प्रभात पाटील, रमेश नाईक तसेच वंचितचे कार्यकर्ते आणि पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. MCN news मराठीकरिता संजय दांडगे, जळगाव.